शुक्रवारी असलेल्या अक्षय तृतीयेच्या निमित्तानं सराफी विश्वात मोठी उलाढाल होण्याची शक्यता आहे. Kolhapur आतील सासने ग्राउंड समोर असलेल्या वामन हरी पेठे ज्वेलर्स यांनी अकरा आणि बारा मे या दोन दिवशी दुपारी तीन ते रात्री आठ वाजेपर्यंत महिलांसाठी मेहंदी आणि स्पॉट गेमचं आयोजन केलंय. तर अक्षय तृतीयेनिमित्त सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर पंचवीस टक्के सवलत आणि हिऱ्यांच्या दागिन्यांच्या मजुरीवर शंभर टक्के सवलत दिली जाणार आहे. तर दोन लाखापेक्षा अधिक रकमेच्या खरेदीवर पैठणी साडी दिली जाईल. सध्या वामन हरी पेठे ज्वेलर्समध्ये सौभाग्य डायमंड मंगळसूत्र कलेक्शन उपलब्ध आहे. शिवाय गोल्डन मुमेंट्स या नावानं शताब्दी महोत्सव योजना सुरू आहे. Kolhapur आतील ताराबाई पार्कातील वामन हरी पेठे ज्वेलर्स शोरूमकडून अक्षय तृतीयेनिमित्त अनेक ऑफर जाहीर झाल्यात. यंदा वामन हरी पेठे ज्वेलर्सच्या Kolhapur शाखेचा चौदावा वर्धापन दिन आहे. या निमित्तानं अकरा आणि बारा मे रोजी दुपारी तीन नंतर महिलांसाठी मेहंदी आणि स्पॉट गेम याचा कार्यक्रम आयोजित केलाय. तर सोने चांदी दागिन्यांच्या मजुरीवर पंचवीस टक्के सवलत आणि हिऱ्यांच्या दागिन्यांच्या मजुरीवर थेट शंभर टक्के सवलत मिळणार आहे. दोन लाखापेक्षा अधिक रकमेच्या खरेदीवर चक्क एक पैठणी साडी मोफत दिली जाईल. सध्या वामन हरी पेठे ज्वेलर्समध्ये सौभाग्य डायमंड मंगळसूत्र कलेक्शन पाहायला मिळतंय. या अंतर्गत अनेक नाविन्यपूर्ण डिझाईन्सची मंगळसूत्र खरेदी करता येतात. तर वामन हरी पेठे ज्वेलर्स या कंपनीच्या शताब्दी निमित्तानं गोल्डन मुमेंट्स शताब्दी महोत्सव योजना जाहीर करण्यात आली आहे. योजनेतून ग्राहकांना अनेक प्रकारचा लाभ होणार आहे. एकूणच वर्धापन दिन, मातृदिन आणि अक्षय तृतीयेच्या निमित्तानं सासने मैदान समोरील वामन हरी पेठे ज्वेलर्सनं ग्राहकांसाठी अनेक नाविन्यपूर्ण योजना आणल्या आहेत.